जुन्नर तालुक्यातील राजुरी या गावात सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या संकल्प बहुउद्देशीय युवा संस्थेच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यापैकी एक म्हणजे अन्नपूर्णा केंद्र. या केंद्राच्या माध्यमातून गावातील गरजू आणि निराधार लोकांना 2 वेळच्या जेवणाचा डबा मोफत घरपोच दिला जातो. या अन्नपूर्णा केंद्राला गावातील ग्रामस्थ व अनेक दानशूर व्यक्ती धान्य व रोख स्वरूपात मदतही करतात. संकल्प बहुउद्देशीय युवा संस्थेच्या वतीने 2 ऑक्टोबर 2017 रोजी हाजी गुलाम नबी शेख यांच्या मार्गदर्शनाखाली राजुरीमध्ये हा उपक्रम सुरू करण्यात आला. या संस्थेत हारून पटेल, कलीम पटेल, जिलानी पटेल, मुन्ना पटेल या पदाधिकाऱ्यांसह अनेक मान्यवर सदस्य या संस्थेत कार्यरत आहेत. यातील काही मान्यवर सदस्यांशी प्रथम वर्धापन दिनानिमित्त आमचे प्रतिनिधी अली अहमद चौगुले सह विनोद रायकर यांनी केलेली बातचीत पाहूयात.
गेल्या वर्षभरामध्ये अन्नपूर्णा केंद्र आणि अन्नपूर्णा समिती यांनी केलेला संपूर्ण कार्याचा अहवाल, त्या अहवालाचा प्रकाशन समारंभ आणि प्रथम वर्धापन दिन सोहळा 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्या निमित्तानेच संकल्प संस्थेच्या माध्यमातून तरुणांसाठी परिसरातल्या संकल्प जिमखाना या अद्ययावत व्यायामशाळेचं उद्घाटन सुद्धा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय ते हाजी अराफत शेख, की ज्यांची नुकतीच महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे, त्यांचा भव्य नागरी सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये व तालुक्यातील सर्व सन्मान्य व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्यामुळं या अन्नपूर्णा समितीच्या कामकाजासाठी आपण सगळ्यांनी सढळ हस्ते मदत करावी आणि हा जो एक महत्त्वाचं आणि लोकाभिमुख समाजाच्या हिताचा असलेला उपक्रम भविष्यकाळामध्ये अशाच गतीने पुढं चालू ठेवण्यासाठी आपण सर्व मंडळींनी त्याच्यासाठी भरघोस अशा प्रकारचं सहकार्य करावं, योगदान द्यावं असे आपणास आवाहन करतो आणि या कार्यक्रमाच्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपणा सर्वांस विनंती करतो.
संकल्प बहुद्देशीय युवा संस्था राजुरी या संस्थेने राजुरी गावामध्ये संकल्प अन्नपूर्णा केंद्र चालू केलेलं 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी एक वर्ष पूर्ण होत आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक कार्यक्रम धरण्यात आलेला आहे. हाजी अराफत शेख साहेब जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे, त्याचप्रमाणे तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे आणि अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. याच दिवशी एक अद्ययावत अशा प्रकारचा संकल्प जिमखाना सुरू होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी यावं. त्याचप्रमाणे या अन्नदान कार्यक्रमासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी अशा प्रकारचं आवाहन या निमित्ताने करतो. प्रथम वर्धापन दिनानिमित्त या संस्थेने जी विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत त्याला आमच्या सर्वांच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपण राजुरी या ठिकाणी संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था संचलित संकल्प अन्नपूर्णा केंद्र या ठिकाणी आपण गावातील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्यासाठी येथे आलो आहोत.
संकल्प अन्नपूर्णा केंद्रात आज एक वर्ष पूर्ण झालेत. यांचे मार्गदर्शक हाजी गुलाब नबी शेख यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी चांगला मोठा उपक्रम राबवला. दोन वेळचं जेवण या गरिबांना देतात. हा फार मोठा अन्नदान आहे. या अन्नपूर्णा केंद्राला चांगला प्रतिसाद देत आहे सर्वजण. एक कोणचे वाढदिवस, कोणचे काय, याच्या सर्व इथं येऊन फ्लॅक्स न लावता ते जी रक्कम आहे इथं आणून देतात आणि त्यांनी चांगलं काम केलं. त्यांच्याबद्दल आम्ही असेच शुभेच्छा आम्ही देतो. काम पुढे चालत राहा.
या ठिकाणी गावातील ग्रामस्थांपैकी मनसूरभाई चौगुले हेही इथे उपस्थित आहे. यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
संकल्प अन्नपूर्णा केंद्राचं काम वाखणण्याजोगं आहे आणि यांची संकल्पना, या संकल्पनेला आमचा सलाम आहे. या ठिकाणी जे काही काम चालू आहे अन्नदानाचं, हे अतिशय महत्त्वपूर्ण काम या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. माननीय हाजी गुलाब नबी शेख साहेब तसेच आमचे मार्गदर्शक आसिफभाई मालदार यांच्या या संकल्पनेतून ही संकल्पना तयार करण्यात आली आणि याला योग्य असा प्रतिसाद लोकांकडून भेटत आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.